आधीही मी पॅच कसे करायचे ते दाखवलेले, तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता की मी पूर्णपणे ब्लाऊजचे पॅच करून घेतेय. याच्यामध्ये बऱ्या आज पूर्णपणे ब्लाऊजचे पॅच करून घेते. याच्यामध्ये बघा, सण असला तरीही काम करावं लागतं आणि सीझन असला तरीही काम करावं लागतं. आपण असा टेलरिंग हा असा व्यवसाय आहे की कारण जेव्हा सण असतो तेव्हा सीझन असतो, त्याच्यामुळे घरातले काम बाजूला ठेवून पहिले कस्टमरचे काम पूर्ण करायला गरजेचे आहे, जेणेकरून कस्टमरला सणाला घालायला कपडे होतील या दृष्टीने. तर इथे मी पॅच करून घेतलेला आहे. आता टोटली कडेला पॅच केलेला आहे, तुम्हाला दिसतोय. अशा प्रकारे पॅच पूर्णपणे करून घ्यायचा आहे. पॅच करून हे कापड मी कापून घेते. अजिबात जास्त कापड एक्स्ट्रा कापायचं नाही, होता होईल तेवढं बरोबर अस्तरच्या सोबत कापड कापायचंय, जास्त बिलकुलही कापायचं नाहीये. कारण जेणेकरून तुम्ही अस्तर जर एक्स्ट्रा अस्तरपेक्षा कापड एक्स्ट्रा सोडलं तर ते फिटिंग बदलण्याची शक्यता असते. आणि आपला ब्लाऊज आपण जेव्हा शिवतो तेव्हा आपण जे माप घेतलेलं आहे, दंड कंबर बिना टेप लावता बरोबर प्रॉपर माप होतं. आपण ब्लाऊजवर माप म्हणजे बरेच टेलर ब्लाऊजवर फिटिंग बघतात, आपण ब्लाऊजवर फिटिंग बघत नाही. आपण पूर्ण स्टिच झाल्यावर डायरेक्टली टेप लावतो तेव्हा आपला प्रॉपर माप झालेलं असतं. क्वचित प्रसंगी कपडा जर खराब म्हणजे थोडाफार खराब असेल किंवा कडक असेल तर थोडाफार फिटिंग चेंज होतं, जास्त काही प्रॉब्लेम येत नाही. शक्यतो जास्तीत जास्त एखादी सेंटीमीटरच्या हातात शिलाई मारावं लागते, बाकीचा विषय काहीच येत नाही. हे मी टक्स मारून घेते बॅक साइड ते. अशा प्रकारे मी सगळे पॅच करून ठेवलेले आहेत. बॅक साइडचे टक्स मारून घेतेय. आता मला इंटरलॉक मारायचं होतं, कटोरीला इंटरलॉक मारायचं, मी कटोरी जोडून घेतली, ती कशी ती दाखवते मी तुम्हाला. टक्स मारती. हा माझे फिक्स पॉइंट येतात टक्सचे, मागच्या व्हिडिओ मी मध्ये दाखवले ते फिक्स टक्स पॉइंट कसे घ्यायचे. मी मागच्या व्हिडिओ मध्ये दाखवलेत ते फिक्स टक्स पॉइंट कसे घ्यायचे, ते तुम्ही फॉलो करू शकता. कारण फिक्स टक्स पॉइंट असेल तर आपल्याला बिलकुल कुठेच प्रॉब्लेम येत नाही.
अशा प्रकारे मी टक्स मारले. तर बरेच टेलर किंवा बरेच घरगुती लेडीज बॅक साईडला ब्रेसर कमरपट्टी लावत नाहीत, जेणेकरून तुम्ही जर कमरपट्टी नाही लावली तर तुमचा ब्लाऊज उचकतो, बॅक साईडला पलटी मारतात. शक्यतो पॉसिबल होईल तेवढं होत, मी तर म्हणते कंपल्सरीच अस्तरच्या ब्लाऊजला कमरपट्टी ही लावायचीच. पण आता अस्तरच्या ब्लाऊजला मी कमरपट्टी लावतीये. हे बघू शकता, हे सरळ बाजू आहे, जिथे टक्स मारलाय तिथे एक प्लेट मारते मी, छोटीशी एक अर्धा सेंटीमीटरची प्लेट मारतीये. तशाच प्रकारे दुसऱ्या टक्सवरही अर्धा सेंटीमीटरची प्लेट मारतीये. अशा प्रकारे मी 1 सेंटीमीटरची टीप मारून घेतलीये. आता मी किनार मारतीये. मी होईल तेवढं शॉर्टकट काम करत असते, म्हणजे काम तर प्रॉपर करते, पण हातातलं काम सोडून दुसरं काम करत बसणं हे नाही योग्य. जेव्हा माझा ब्लाऊज होतो तेव्हाच मी उठते. आता मी इथे पट्टी ही किनार मारून घेतलेली आहे. इथे मी 2 ते 2.5 सेंटीमीटरची पट्टी ठेवणार आहे. इथे मी प्लेट्स मारली होती, ती प्लेट्स मी ओपन करतेय आणि टिप मारून घेतेय. जर तुम्ही ही पट्टी लावली तर तुमचा ब्लाऊज बॅक साईडला उचकत नाही, असा पूर्ण उचकला जातो बऱ्याच जणांचा ब्लाऊज, तसा उचकत नाही किंवा कमरेला पूर्ण प्रॉपर फिटिंग मध्ये बसतो. इकडे बघा, इथे मी प्लेट्स मारलेली पण इथे मी ओपन सोडली आहे. अशाच प्रकारे इथे ओपन सोडली मी प्लेट. तीही कशामुळे, इथे आपण एक्स्ट्रा डाच मारलेला असतो, इथे वरती टोकासारखा असतो, मग खालचे जे डिस्टन्स आहे तो कमी झालेला असतो आणि वरचा डिस्टन्स वाढलेला असतो, त्याच्यामुळं मी प्लेट्स मारून घेते. आता हे बघू शकता तुम्ही, मी मध्ये मोठी शिलाई मारतीये आणि टोटली प्लेट्स पांगवतीये, जेणेकरून तुमचं कापड आकसणार नाही आणि ताण बसणार नाही कपड्याला, याच्यामुळे मी प्लेट्स मारलेली आहे. आणि तुम्ही पण प्लेट्स मारा जेणेकरून प्रॉपर, हे बघा बघू शकता फिनिशिंग, तुम्ही एकदम प्रॉपर फिनिशिंग मध्ये बसला, कुठेही उचलत नाहीये. आता मी कटोरी मारून घेतलेली आहे, ही बघू शकता तुम्ही, मी कटोरी मारून घेतलेली आहे. अशा प्रकारे 1 सेंटीमीटरवर कटोरी मारून घ्यायची. आता मला इंटरलॉकला डायरेक्टली खूप वेळा उठावं लागतं म्हणून मी दोन्ही कटोऱ्या मारून घेतलेल्या. मी शोल्डर मारतीये. मी शोल्डर मारतीये कारण एकाच वेळी पूर्ण ब्लाऊज मध्ये मी 2 वेळा फक्त इंटरलॉक साठी उठते, प्रत्येक टिपाला मी उठत नाही कारण काम बऱ्यापैकी फास्ट होतं. हे बघू शकता, टोटली मॅनेज करून घेतलेला आहे, खालची साइड वरची साइड शोल्डर मारून घेत आहे. हे शोल्डर मी मारले.
तर याला मला इंटरलॉक मारायचं इथे आणि इथे. तर मी जेणेकरून ब्रेसर पट्टी आणि बाही एकत्र इंटरलॉक मारणार आहे. मी याला इंटरलॉक मारून घेते. तर अशा प्रकारे आता ब्रेसर पट्टी लावून घेते मी. कुठेही माझं एक्स्ट्रा कापड नाहीये. सांगा, मी दाखवते. अशा प्रकारे मी पूर्णपणे ब्रेसर पट्टीपर्यंत आली आहे. इथे सुई थांबवतीये. पूर्ण दोन्ही शेप वळवून घेतलेत मी. हे बघू शकता, कुठेही एक्स्ट्रा कापड नसतं माझं. माझं उरलं तरी आम्ही उरवत नाही, शक्यतो आम्ही जिरवतो कापड, कारण कापलं तर पूर्ण फिटिंग बिघडती. अशा प्रकारे मी दुसरी ब्रेसर पट्टी लावून घेते. एक आतल्या साईडने लावली एक वरच्या साईडने लावतीये. कटोरीची बाजू पूर्ण आतल्या साईडला करायची, ही बाजू टक्सची बाजू फिटिंगच्या साईडला करायची. हे कंपल्सरी लक्षात ठेवायचं, जेणेकरून फिटिंग कटोरीचा आकार प्रॉपर बसतो. इथे मी परत मशीन थांबवली. परत मी पूर्ण भाग वळवलाय, वरचा खालचा भाग बिलकुल उचललेला नाहीये. आहे त्या टिपावर मी कंटिन्यू टिप मारतीये. अशा प्रकारे मी दोन्ही ब्रेसर मी बाही लावून घेतीये, कारण इंटरलॉक मी सोबत मारणार आहे बाहीला आणि ब्रेसर पट्टीला, त्याच्यामुळे मी आधी बाही लावून घेतेय. अशा प्रकारे आधी दोन्ही बाह्यांचे शेप चेक केले. एक्स्ट्रा कापड असेल बाहीला तर आधीच कापून घ्यायचं, नंतर कापता येत नाही, वर खाली असेल किंवा एक्स्ट्रा काही असेल. आता मी ब्रेसर बाही लावून घेतली टोटली, बघू शकता तुम्ही. मी कुठेही मार्किंग करत नाही, मी कुठेही सोडत नाही, फक्त हलक्या हाताने 1 सेंटीमीटरचे टिप मारते. एवढं प्रॉपर माप असतं आपलं, की कुठेही उरत नाही किंवा कुठेही जास्त होत नाही. हे बघू शकता तुम्ही. तुमच्या समोरच लावतीये मी लाईव्ह कॅमेरा. हे बघा, अशा प्रकारे मी पूर्ण ब्रेस बाही लावून घेतलेली. तर एक साईडची बाही मी समोरच्या साईडने लावली, दुसऱ्या साईडची बाही मी बॅक साईडने लावते, कारण जेणेकरून प्रॉपर व्हायला पाहिजे, व्यवस्थित दिसायला पाहिजे. कारण जे हे बघू शकता तुम्ही, 1 सेंटीमीटर टोटली लावून घेतली मी बाही. अशा प्रकारे मी दुसरीही लावून घेतली. आता दुसरी बाही लावतीये मी, बघू शकता.
तर मी मग पहिली बाही मी बाही समोरच्या बाजूने लावली होती कटोरीच्या साईडनी, मी ही बाहीच्या बॅक साईडच्या बाजूने लावतीये. मला दोन्हीही दाखवते, काहीही प्रॉब्लेम येत नाही लावायला, कुठेही मी वाढणार नाही, कुठेही कमी पडणार नाही, थोडं प्रॉपर आपलं कटिंग असतं. आणि जर वाढलं तरीही कापत नाही आपण, कारण कापलं तर प्रॉब्लेम येतो, फिटिंग प्रॉपर होत नाही. हे बघू शकता, पूर्ण टोटली मी बाही दोन्ही लावून घेतल्या. अशा प्रकारे तुम्ही जर स्लीव्ह लावल्या, तुम्ही ते स्ट्रिक्ट वापरली तर तुम्हाला बराच फायदा होईल. आवडलं तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. हे बघू शकता, अशा प्रकारे एकावर एक मी दोन टिपा मारून घेते, एका शेजारी एक नव्हे, एकावर एकच मारायची, जेणेकरून फिटिंग प्रॉपर दिसेल तुमची. मी लुकाची पट्टी लावते, ती कशी लावते तेही बघा. ही ब्रेसर पट्टी आहे, ब्रेसर पट्टीचा पूर्ण बाजू खालच्या साईडला घ्यायची आहे. अशा प्रकारे पूर्ण मी 1 सेंटीमीटरची टीप मारून घेतली आहे. दुसऱ्या ही पट्टी खालच्या बाजूने ठेवली, दुसरी पट्टी मी वरच्या बाजूने लावतीये. तीही मी 1 सेंटीमीटरची टीप मारते. जे आपल्याला आय करायचं होतं मशीनचे, तर ती पट्टी मी खालच्या बाजूने घेतली आहे. जशी आपण ब्रेसर पट्टी करतो त्या टाईपच आपल्याला ही करायची आहे. मी किनार मारून घेते दोन्ही पट्ट्यांना, किनार मारून घेते मी दोन्ही पट्ट्यांना. हे बघू शकता अशा प्रकारे. आता ही माझी आईची पट्टी, आईची पट्टी मी टोटली पलटी मारणार आहे. पण ही 1 सेंटीमीटरची जी टिप मारली आहे, ही जी टिप दिसती तुम्हाला शेवटची, त्याच टिपापर्यंत मी फोल्ड मारतीये, पुढे जात नाहीये, जेणेकरून फिटिंग एकदम प्रॉपर होतं. हे बघू शकता, याला मी लगेच लागल्यास लगेच आय करून घेतेय. अशा प्रकारे मी आय करून घेते. जेव्हा तुम्ही आय करता त्यावेळेस एक चूक करता, ती परत करू नका. जेव्हा तुम्ही आय करता ते सिंगल टिपाने करता, सिंगल टिपाने न करता आहे त्याच टिपाला फक्त जे आईचं समोरचं तोंड आहे, जे हे ते तोंड आहे, हे तोंड तुम्ही टोटली लॉक करा. तुमचं हुक पूर्णपणे खराब होईल, ब्लाऊज पूर्ण खराब होईल, पण आय तुटणार नाही, पूर्ण गॅरंटीने सांगतेय.
हे बघू शकता, पूर्ण तोंडाच्या तिथे मी प्रॉपर आईला लॉक करतेय. जर तुम्ही सिंगल टिपाने करत असाल तर तुमची पूर्ण पट्टी उचकते. तर शक्यतो सिंगल टिपाने करायचं नाही, लॉक करायला विसरायचं नाही. तर शेवटी मी पूर्ण असं करते, हे तुम्हाला दाखवते मी कसं केलं आहे ते. हे बघू शकता, अशा प्रकारे हे जे तोंड आहे या तोंडाला पूर्ण लॉक करायचंय, जेणेकरून तुमचं ब्लाऊज मिनिमम ब्लाऊज फाटेपर्यंत आय तुटलं नाही पाहिजे, कापड फाटलं नाही पाहिजे. मी हुकाची पट्टी ही लावते, तीही तुम्हाला दाखवते कशी लावते ती. तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील तुम्ही कमेंट करून विचारू शकता किंवा मी व्हिडिओमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिलेला असतो त्याच्यावरही तुम्ही कॉल करू शकता. मी आई पूर्ण लॉक केला आहे हुकाची पट्टी. 2 ते 2.5 सेंटीमीटर वर मी टीप मारली आहे फिनिशिंग साठी. तर हे मी दोन्ही पट्ट्या एकसारख्या झाल्यात का ते चेक करते आधी. हे बघू शकता माझ्या प्रॉपर एकसारख्या झालेल्या. आता एक्स्ट्रा कापड आहे ते मी कापून टाकते, फक्त जे उरलेलं कापड आहे ते. मी ब्रेस तुम्हाला पूर्णपणे गळपट्टी लावतीये, डबल केले, क्रॉस पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत मी फुल क्रॉस मध्ये. टोटली गळपट्टी लावतीये कशी तेही बघा. होता होईन तेवढे तुम्ही नियम फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. जर त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील तर आवर्जून मेसेज करा. अशा प्रकारे मी किनार मारून घेते. किनार मारताना अस्तर बाहेरच्या बाहेर बाजूला नाही गेलं पाहिजे. थोडाफार कापड आतल्या बाजूला आलं किनार मारताना तरी चालेल बाहेरचं, पण अस्तर बाहेर गेलं तर ते डायरेक्टली खराब दिसतं. बघू शकता तुम्ही मी कशी किनार मारते. तुम्ही म्हणाल की ते बिना टेप घेता कसं फिटिंग करायचं, तर ते तुम्हाला मी दाखवते. आम्ही फक्त कटिंग पुरता टेप यूज करतो. कटिंग झाल्यानंतर कुठेही आम्ही टेप लावत नाही. प्रत्येक शिलाई आमची 1च सेंटीमीटरची असती. इंचात काम करत असाल तर अर्धा इंचाची, लक्षात ठेवा. हे ट्रिक खूप व्यवस्थित येतात, ह्या जर तुम्ही फॉलो केल्या तर कुठेही ब्लाऊज चुकणार नाही. अशा प्रकारे मी आता कव्हर शिलाई मारून घेतेय. माझ्या मशीन खराब, इंटरलॉकची मशीन त्रास देते, त्यामुळे मी अर्धवट इंटरलॉक मारले, नंतर फिटिंग झालं मारणार आहे. थोडंसं खराब दिसते आणि आता कस्टमरला अर्जंट आहे त्यामुळे मला ऑप्शन नाहीये. जर मी ती मशीन नीट करत बसले तर माझं इकडचं कस्टमरला द्यायचं राहून जाईल. तर मी इंटर शिलाई मारून घेतली आहे.
अशा प्रकारे पलटी केले. हे बघा, मुंड्याला मुंडा आलाय माझा. पूर्ण मी 4 सेंटीमीटरची मार्जिन सोडलेली आहे, त्याच्यामुळे मी 4 सेंटीमीटरच्या 4 टिपा मारतीये. अशा प्रकारे मी फिटिंग करते. प्रत्येक टिप माझी 1 सेंटीमीटरची असते. अशा मी 4 सेंटीमीटरच्या 4 टिपा मारून घेतली. आता कव्हर शिलाई आपण मारल्यामुळे अर्धा सेंटीमीटर ते पाऊण सेंटीमीटर आपलं बाहेर कापड गेलेलं आहे, त्याच्यामुळे मी 1 सेंटीमीटरला 2 पॉइंट कमी अशी एक टिप मारते. अशा प्रकारे मी 4 टिपा मारून घेतली. हे बघू शकता, मी सरळ अशा प्रकारे मी 4 टिपा मारून घेतलेल्या त्या. 1, 2, 3 आणि 4 अशा प्रकारे मी 4 टिपा मारून घेतलेल्या त्या. आता मी दुसऱ्या साईडची तुम्हाला दाखवते कशी फिटिंग करायची ते. हे बघू शकता, ड्रेसर पट्टीची मार्जिन मी खालच्या साईडला वळवते, मुंड्याची बाहीची मार्जिन वरच्या साईडला वळवतीये. हे प्रत्येक पॉइंट फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला फिटिंग प्रॉपर करायला हेल्प करतील हे पॉइंट. आणि आतून ब्लाऊज बघितला तरीही फिनिशिंग खूप सुरेख आणि सुंदर दिसेल तुमची. अशा प्रकारे मी या साईडलाही फिटिंग मारून घेत आहे. आता माझी 69 सेंटीमीटर कंबर आहे आणि दंडघेर माझा 14.5 आहे. फार फार तर दंडघेरात एखादी टीप मारावी लागते, कारण डिस्टन्स थोडासा चेंज होतो स्लीवचा. फक्त कमरेमध्ये माझी फिटिंग प्रॉपर आहे हेही तुम्हाला दाखवते मी. अशा प्रकारचं मी 4 टिपा मारून घेतली. जशा मी पहिल्या साईडला मारल्या होत्या त्याच प्रकारे मी ह्याही साईडला एकदम सरळ टिपा मारून घेतेय. 4 सेंटीमीटरची माझी शिलाई मार्जिन होती, त्याचनुसार मी टिपा मारून घेतेय. मी एकदम कडेला इंटरलॉक मारलं होतं. कधी कधी प्रॉपरही होतं फिटिंग आणि कधी कधी थोडं म्हणजे बाहीमध्ये थोडं कमी जास्त होतं. हे बघू शकता तुम्ही, माझी कंबर, माझ्या 4 टिपा मारून झालेल्या आहेत. मी तुम्हाला कंबर दाखवते.
या पट्टीपर्यंतच माप घेणार आहोत आपण. 69 कंबर आहे माझी, प्रॉपर 69 कंबर आलेली आहे. दंडही दाखवते तुम्हाला. हे बघू शकता, 4 टिपा येतात. दंडही माझा 14.5 सेंटीमीटर आहे, तोही दाखवते. हे बघा, प्रॉपर माझे 14.5 सेंटीमीटर आलेले. अशा प्रकारे मी शेवटी घेतलेले टीप मारायला.